परमपूज्य नामदेव महाराजांचा जन्म मदिहाळ धारवाडला इसवी सन 1841 रोजी सकाळी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव व्यंकोबा तर आईचे नाव लक्ष्मीबाई होते. परमपूज्य नामदेव महाराजांचे मूळ गाव नागपूरजवळील उमराशी तालुक्यात होते. त्यांच्या आजोबांचे नाव निंबाजी होते, तर आजींचं नाव भीमाबाई होते. निंबाजी पंत हे अत्यंत शूर असून ते नागपूरकर भोसले यांच्या दरबारी सेवेला होते. पुढे निंबाजी पंतांचे कुटुंब कोल्हापूर संस्थानात येऊन स्थायिक झाले. नोकरीतून सेवानिवृत्त झाल्यानंतर शिरोळ तालुक्यातील दत्तवाड गावी ते स्थायिक झाले. दत्तवाडला असताना निंबाजी पंत आणि भीमाबाई हे दर पौर्णिमेला नृसिंहवाडी श्री दत्त दर्शनाला न चुकता जात. अशा रीतीने श्री दत्तात्रेय सेवा नामदेव महाराजांच्या घराण्यात चालून आली. एकदा कृष्णा नदीला महापूर आला. या महापुरात दत्तवाड गावचे मोठे नुकसान झाले. याच महापुरात नामदेव महाराजांचे आजोबा निंबाजी पंत वाहून गेले. या दुःखद घटनेनं नामदेव महाराजांचे वडील व्यंकोबा यांनी आपला सर्व परिवार दत्तवाड गावाहून आपले आजोळ हल्याळ इथं हलवला. त्यांनी इंग्रजी सैन्यात नोकरी केली आणि ते धारवाडला स्थायिक झाले. सैन्यातून सेवानिवृत्त होताच त्यांनी बांधकाम कंत्राट घेऊन उदरनिर्वाह चालू केला. या बांधकाम व्यवसायात त्यांनी जम बसवून बऱ्यापैकी पैसा अडका कमवला. त्यांना एकंदर 5 मुली आणि 1 मुलगा अशी संतती होती. धारवाडजवळ कलादगीला त्यांनी घर बांधले आणि ते तिथं राहू लागले. नामदेव महाराज 4 वर्षांचे असताना त्यांच्या आई लक्ष्मीबाई वारल्या आणि मातृछाया हरपली. त्यांची मोठी बहीण धारवाडला मदिहाळ भागात राहत असे. त्यांचं नाव भागुबाई असं होतं. त्यांनी नामदेव महाराजांना धारवाडला आपल्या घरी आणलं. भागुबाईच्या घरी श्री दत्त मंदिर होतं. या दत्त मंदिरात श्री शिव अवतार शिवचिदंबर महास्वामी मुरगोड यांचे शिष्य श्री दास राजाराम महाराज, श्री बोटेस्वामी असे अनेक सत्पुरुष येत असत. अशा थोर सत्पुरुषांचा आशीर्वाद आणि सहवास नामदेव महाराजांना लाभला. नामदेव महाराजांचे शिक्षण कानडी माध्यमातून चौथीपर्यंत झाले. शालेय शिक्षणाकडे त्यांचा ओढा नव्हता. वयाच्या 11व्या 12व्या वर्षीच त्यांनी शिक्षणाला रामराम ठोकला. त्यांच्या बहिणीचे मालकही बांधकाम व्यवसायात कार्यरत होते.
त्यांची काही कामे कोल्हापूरला असत, त्यामुळे ते कोल्हापूरला येऊन स्थायिक झाले. बांधकाम व्यवसायामध्ये त्यांचा चांगला जम बसला. नामदेव महाराजांच्या लहान बहिणीचे लग्न कोल्हापुरात झाले. त्यांना कोल्हापूरला दिले. नामदेव महाराज 15 वर्षांचे असताना त्यांचे वडील व्यंकोबा कलादगीला वारले. त्यामुळे नामदेव महाराज अतिशय दुःखी झाले. वडिलांच्या निधनानंतर नामदेव महाराज कलादगीला राहत होते. एकदा कलादगीच्या जंगलात ते गेले असता त्यांना एक थोर सत्पुरुष श्री नागलिंगय्या शिवयोगी यांचे दर्शन झाले. त्यांनी नामदेव महाराजांना जवळ बोलावून सांगितले, तुला प्रत्यक्ष दत्तदर्शन करवीरला होईल. करवीर म्हणजेच कोल्हापूरला नामदेव महाराजांची मोठी बहीण स्थायिक झाली होती. तिचे पती बांधकाम व्यवसायात अग्रगण्य कंत्राटदार म्हणून कोल्हापुरात प्रसिद्ध होते. 70-80 एकर जमीन, सावकारी धंदा, सोने नाणे त्यांच्या बहिणीकडे होते, परंतु त्यांना मूल नव्हते. पसारा बराच मोठा होता. त्यांच्या बहिणीने म्हणजेच भागुबाईने नामदेव महाराजांना सर्व कुटुंबासह हल्याळहून कोल्हापूरला आणले. नामदेव महाराज 18-19 वर्षांचे असताना त्यांचा दत्तक विधी पूर्ण करून त्यांना दत्तक घेतले. वयाच्या 22-23व्या वर्षी नामदेव महाराजांचे लग्न बेळगावच्या जगताप घराण्यातील गंगाबाई यांच्याशी झाले. नामदेव महाराज त्यावेळी शुक्रवार पेठेतील कद्रे गल्ली इथं आज श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या पादुका जिथं स्थापन केल्या आहेत तिथं राहत. नामदेव महाराजांना त्यांच्या बहिणीनं कुंभार गल्लीत जाऊन मानव रूपाने अवतरलेल्या आणि ताराईंच्या घरी वास्तव्य करून राहिलेल्या श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या दर्शनाला जात जा असे वारंवार सांगितले होते. श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज रोजच या शुक्रवार पेठेतून पंचगंगा स्नानासाठी आपल्या शिष्यांसह जात. एकदा घराच्या कट्ट्यावर बसलेल्या नामदेव महाराजांच्या जवळ ते येऊन थांबले आणि कानडीत म्हणू लागले, श्री नागलिंगय्या स्वामींनी सांगितलेले तू विसरला काय? मलाच दत्त महाराज म्हणतात, आता तू आमचा. आणि नामदेवाला सांगितलेले ते बोल आठवले. नामदेव महाराज विस्मयचकित झाले. त्यांना कलादगीच्या जंगलात थोर सत्पुरुष श्री नागलिंगय्या स्वामींचे ते बोल आठवले. त्यांचे पूर्व सुकृत भाग्याला आले. भाग्य उदय पावले, मन आनंदाने भरून गेले. दुसऱ्या दिवशी ते कुंभार गल्लीतील ताराईंच्या घरी श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या दर्शनाला गेले.
तिथे असंख्य भक्त दर्शनाच्या रांगेत उभे होते. एवढ्यात श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांची दृष्टी नामदेव महाराजांच्याकडे गेली. ते म्हणाले, नाम्या आला, नाम्या आला. त्यांनी खुणेनच नामदेव महाराजांना बोलावून चरणदर्शन घेण्यास सांगितले. श्री चरणांचे नामदेव महाराजांनी दर्शन घेताच श्रीकृष्ण गुरु नामदेव महाराजांना म्हणाले, माझ्या गळाला लागलास, आता कुठे जाशील? आणि इतरांना ते म्हणाले, पंढरीचा नामदेव म्हणतात तो हाच बरं का. या अशा प्रकारच्या पहिल्यांदाच झालेल्या श्री गुरुदर्शनाने नामदेव महाराज अत्यंत आनंदून गेले. त्यांच्या विचाराला नवीनच वळण लागले. त्यांनी श्रीकृष्ण सरस्वतींना त्या दिवसापासून तन, मन आणि धन वाहिले. श्रीकृष्ण गुरूंच्याकडे ते रोज जाऊ येऊ लागले. सकाळी आरतीला, दुपारी फिरायला, रात्री आरतीला नामदेव महाराज श्रीकृष्ण गुरूंसोबत राहू लागले. त्यांची सेवा करू लागले. आता प्रपंचातील त्यांचं लक्ष कमी होऊन त्यांना आत्मउद्धाराची ओढ लागली. श्रीकृष्ण सरस्वतींनी त्यांना अनेक चमत्कार अनुभवयास दिले. त्यांची हर घडीला सत्व परीक्षा घेतली. संसार लुटायला लावला. परंतु नामदेव महाराजांना त्यांच्या सगुण भक्तीचं एक वेडच लागलं. श्रीकृष्ण सरस्वतींचे ते अंतरंगातील शिष्य बनले. त्यांच्या कृपेने त्यांना समाधी सुखापासून ते आत्मकल्याणाच्या अनेक गोष्टी प्राप्त झाल्या. श्रीकृष्ण सरस्वतींनी आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी गाणगापूरला असलेल्या नामदेव महाराजांना स्वप्नामध्ये दृष्टांत देऊन बोलावून घेतले आणि त्यांच्या मस्तकावर आशीर्वादाने कृपा हात ठेवून म्हणाले, नाम्या, तुझ्याकडे बाहेरची कामे दिली आहेत. वृक्ष वाढव, नित्य पुरणपोळी चुकणार नाही, असे म्हणून श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांनी नामदेव महाराजांच्या अंगावर देह टाकून पंचप्राण अनंतात विलीन करून अवतार संपवला. तो दिवस म्हणजे श्रावण वद्य दशमी शके 1822, अर्थात 20 ऑगस्ट 1900. त्यांची समाधी पापाच्या तिकटीजवळील कुंभार गल्लीतील ताराई शिर्केंच्या घरी आहे. आता त्या कुंभार गल्लीला श्री दत्त महाराज गल्ली असं म्हणतात. श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या निर्वाणानंतर नामदेव महाराजांना खूप दुःख झाले. गुरुबद्दलचे अलोट प्रेम, नम्रता, साधेपणा, आज्ञाधारकपणा या गुणांनी श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज यांचा नाम महिमा साऱ्या भारतभर पसरवला.
परमपूज्य नामदेव महाराजांना गुरुतुल्य देवतुल्य मानणारा वर्ग आज भारतभर पसरला आहे. त्यांनी 28 ऑक्टोबर 1971 रोजी रात्री 12:30 अवतार समाप्ती केली. त्यांचे निर्वाण झाले त्यावेळी त्यांचे वय अंदाजे 125 वर्षे इतके असावे. श्रीकृष्ण गुरूंचे ते सर्वात दीर्घायुषी शिष्य ठरले.
काषाय वस्त्रं मणिहारभूषितं सिंहासनस्थ श्रितभक्तव्यापितं अनाथनाथं करवीरवासिनं श्रीकृष्णदेवं शरणं प्रपद्ये. श्री कृष्ण सरस्वती दत्त महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.